नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विश्वाचा मालक असलेल्या विठुरायाची आषाढीवारी अगदी चार दिवसावर आले. खरं तर लाखो वारकरी भाविक हे अक्षरशः पंढरपूरच्या दारावर येऊन थांबलेत. पंढरपूरमध्ये हा संतांचा मेळा भरणार आहे. इथलं प्रशासन असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल यांच्याकडून वारीच्या संदर्भानं वेगवेगळ्या पद्धतीनं तात्पुरती का होईना तयारी त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु हे होत असलं तरी महाराष्ट्र माझाच्या वतीनं आपण सातत्यानं पंढरपूरमधल्या वारी प्रशासनातल्या किंवा एकूण या कामाच्या संदर्भातला हा जो काही खोटेपणा आहे हा खोटेपणा त्या ठिकाणी उघड करायचा प्रयत्न त्या ठिकाणी करतोय. आता देखील मी पंढरपूरच्या या सरगम चौकामधल्या या रेल्वे पुलावर उभा आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघता की रेल्वे त्या ठिकाणी निघाले. खरं तर क्लीन सिटी ग्रीन सिटी अशा पद्धतीनं ह्या पुलावर लिहिले, ते अगदी वारीच्याच तोंडावर लिहिले, पेंट केले, पण कुठेही पंढरपूर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ग्रीन किंवा क्लीन नाही. या पंढरपूरमध्ये पंढरपूरकरांनी प्रशासनानं देखील एकही नीटनेटकं झाड त्या ठिकाणी ठेवलेलं नाही किंवा झाड तशा पद्धतीनं वाढवलेलं नाही. पंढरपूरमधली स्वच्छता ही मुळातच वारी जवळ आली की सुरू आहे, परंतु ती देखील नीटनेटक्या पद्धतीनं नाही, त्यामध्ये देखील लावलिजावपणा केला जातोय. मुळातच आपण महाराष्ट्र माझावर पलीकडे कराड नाका आहे, त्या भागाचा जो रोड आहे तो व्ही I P road आहे, तो मात्र अतिशय चकचकीत आहे, नीटनेटका हे दाखवलं होतं. आणि इथं जो काही हा पालखी महामार्ग आहे, खऱ्या अर्थानं इथून पालखी येत आहेत, तो पालखी मार्ग मार्ग मात्र अजून देखील त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. दोन अडीच वर्ष झालं इथं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि या दोन अडीच वर्षामध्ये इथलं प्रशासन असतील किंवा इथले लोकप्रतिनिधी असतील यांनी त्या ठेकेदाराच्या पाठीमागं लावून हे काम त्या ठिकाणी पूर्ण करून घेतल्याचं चित्र बघायला मिळत नाही. वारी जवळ आली की दोन अडीच महिने काम सुरू होतं, वारी झाली की ते काम पुन्हा थांबतं आणि ते अतिशय संत गतीनं चाललेलं काम आहे. अजून देखील मी रस्त्याने येताना गाडीवर थोडेसे व्हिज्युअल घेतले, ते तुम्हाला आम्ही दाखवतो व्हिडिओमध्ये. बऱ्याच ठिकाणी रस्त्याची कामं त्या ठिकाणी थांबलेत, बऱ्याच ठिकाणी रस्त्याची कामं ही अतिशय वाईट पद्धतीनं झालेत. अजून देखील रस्त्यावर खड्डे आहे. इथं येणारा जो काही महत्वाचा हा पालखी मार्ग मार्ग आहे, इथून संतांच्या पालख्या येत आहेत, त्या पालख्या ज्या ठिकाणाहून येतात तिथं अजून देखील त्या ठिकाणी रस्ता नीटनेटका झालेला नाही. मशिनरी तर आता सध्या बाजूलाच लावलेत, पुलाची कामं आहेत ती अर्धवट आहेत, त्यामुळे कुठेतरी अतिशय गचाळ पद्धतीचं नियोजन त्या कॉन्ट्रॅक्टर कुठे या रस्त्याच्या बाबतीमध्ये झालंय. सोबत प्रशासनाची त्याच्यावर किती वचक आहे हे पाहणं महत्वाचं आहे. आणि ह्या सगळ्यासोबत ज्या तोंडाने इथं ग्रीन सिटी क्लीन सिटी येते त्याच्या अगदी शेजारी तुम्ही बघू शकताय, इकडे समृद्धी ट्रॅक्टरचा बॅनर, त्या पलीकडे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या खाली चिलार उगवले, इकडं अलीकडे आमच्या अजितदादा आहेत, अजितदादाच्या खाली त्याच पद्धतीची घाण आहे आणि इकडे त्या ठिकाणी इथं शरद पवार आहेत, त्या शरद पवारांच्या खाली त्याच पद्धतीनं अतिशय वाईट पद्धतीने तिथं रस्त्यावर गाड्यांचा खच पडलाय, पाईपलाईन तशा पडल्या आणि हे पाईपा ह्या पाईपा इथं ज्या पद्धतीनं पाणी साचतंय ते पाणी उपसण्यासाठीची तात्पुरती सोय म्हणून त्या पद्धतीच्या पाईपा तिथं ठेवलेत. म्हणजे अतिशय गचाळ अशा पद्धतीचं नियोजन आहे. मुळात हा महत्वाचा पालखी महामार्ग आहे, इथून संतांच्या पालख्या येत आहेत आणि पालख्या जिथून येत आहेत तिथं तुम्ही बघताय की इथं वाईट अवस्था तर आहे, परंतु त्याच्या कडेला देखील ज्या पद्धतीनं रस्त्याच्या कडेला चिलार असेल, गवत असेल, ते गवत देखील काढण्याचं काम हे त्या ठिकाणी प्रशासनाकडून झालेलं नाही. त्याच्या बरोबर ही दुसरी बाजू आहे, तुम्हाला मी दाखवतोय. ह्या दुसऱ्या बाजूला तुम्ही बघितलं तर सुरुवातीलाच पूल जिथं सुरू होते तिथं चिलार आहे म्हणजे बाबळी उगवलेत. त्या बाबळीच्या मागं तुम्ही बघताय नुसतं गवत कापून घेतलं गेले कटरनं, ते पण खालून, वरून कुठल्याही पद्धतीची स्वच्छता नाही. आणि त्याहून महत्वाची धोक्याची गोष्ट म्हणजे आता नुकतीच रेल्वे या पुलावरून गेली आणि तुम्हाला थोडंसं झूम करून आम्ही दाखवतो, जिथं प्लास्टिक बंदी आणि जीवन बंदी लिहिलंय तिथले जे तुम्ही कडा बघा तो कलर केलाय, परंतु ते बांधकाम खचलंय, चिरलंय, वरून रेल्वे जाते, खालून वारकरी भाविक लाखोच्या संख्येने या पुलाखालून येत आहेत. आणि अशा ठिकाणी मात्र हा धोकादायक पद्धतीने चिरलेला पूल उद्या जर दुर्दैवी घटना झाली, कारण याला बरीच वर्ष झाले, तशा संदर्भातला पत्रव्यवहार देखील त्या इंग्रजांच्या काळातला तो ठिकाणी झाल्याची माहिती आम्हाला मिळते. आणि असं असताना इथं पुलं खचलेत, इथं रस्त्याच्या कडेला घाण आहे, अस्वच्छता आहे, रस्त्याची कामं अपूर्ण आहेत, हे सगळं असताना मात्र प्रशासन मात्र कुठेतरी डांबारा लाईट लाव, इकडे तिकडे कर, ह्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये आपण वारीमध्ये काहीतरी महान केल्याची धन्यता समजते. अर्थात प्रशासनाकडून हे सगळं करायलाच पाहिजे. प्रशासन ज्या पद्धतीने हे वारीच्या संदर्भातली जी काही स्वच्छता असेल किंवा लाइटिंग वगैरे असेल, या सगळ्या गोष्टी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने चालत आहेत. अर्थात त्यात देखील ठेकेदार आणि टेंडर वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, सगळं वर करणी नटवायचं आहे, परंतु पंढरपूरच्या पोटातली घाण मात्र काढायची नाही. हा अतिशय वाईटपणा हा इथलं प्रशासन करतंय. अक्षरशः पंढरपूरमधले स्थानिक नागरिक वारीच्या काळामध्ये पंढरपूरमध्ये थांबत देखील नाहीत, एवढी वाईट परिस्थिती खरं तर इथल्या पंढरपूर शहराची आहे. आणि याला सर्वस्वी कारण इथलं शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी आहेत. मी म्हणालो तसं वारी म्हणून खरं तर व्ही I P रस्ते चकचकीत केले जात आहेत, परंतु पालखी महामार्गाचं काम अपूर्ण आहे. त्यासोबत रस्त्याच्या दोन्हीकडेची घाण काढण्यात आली नाही. साधा हा पूल महत्वाचा भाग आहे, इथून पालख्या येतात, त्याच्या दोन्ही बाजूच्या घाण तसेच आहेत. इथं मोठ्या मोठ्या लोकांनी बॅनर लावले यंदा. अगदी फडणवीसांनी देखील पंढरपूरमध्ये वारीच्या काळामध्ये चांगली जाहिरात केली आहे आणि ती सगळी जाहिरातबाजी इथे एका बाजूला होत असताना आपले जाहिरात जिथं होते किंवा त्या बॅनरच्या खालचं जरी गवत निदान त्यांच्या त्यांच्या जरी कार्यकर्त्यांनी काढलं असतं तर पंढरपूर खऱ्या अर्थानं स्वच्छ त्या ठिकाणी निश्चितपणानं झालं असतं. त्यामुळे कुठेतरी वारी काळामध्ये ही गवत उपटण्याची देखील सद्बुद्धी इथल्या प्रशासनाला होत नसेल तर निदान उद्याच्या काळामध्ये ही वारी झाल्यावर इथल्या प्रशासनानं काय केलं त्यावेळी आम्ही गवत उपटलं असं तरी म्हणता यावं, एवढ्यासाठी तरी ही गवत उपटण्याची गरज किंवा इकडची घाण काढण्याची गरज इथल्या प्रशासनाला होती, परंतु तशा पद्धतीची गोष्ट होत नाही. पंढरपूरमध्ये ट्रॅफिकच्या बाबतीमधला बोजवारा कायमचा आहे. पंढरपूरला कुठली वाहतूक शिस्त नाही. ही पंढरपूर दक्षिण काशी असून देखील या पंढरपूर शहरामधला एक देखील सिग्नल चालू नाही, मुळात आहेच एक, तो देखील त्या ठिकाणी पाठीमागच्या अनेक वर्षापासून बंद आहे. त्यामुळे ट्रॅफिकची व्यवस्था देखील अतिशय गचाळ असलेलं हे शहर आहे. आणि त्या शहरामधली ही वारी जिथं दक्षिण काठी जे अठ्ठावीस युग झालं पांडुरंग इथं उभा आहे, त्याच्या नशिबी जर अशा पद्धतीनं त्याच्या भक्ताच्या नशिबीनं जर अशा पद्धतीचं वातावरण येत असेल, अशा पद्धतीची परिस्थिती, इथं घाण आहे, इथं धूळ आहे. तुम्ही इथल्या कुठल्याही वारकऱ्याला येणार जाणारा जर विचारला, आता मी इथं उभा आहे तर मला रिपोर्ट मारता येत नाही नीटनेटका, इतका वाईट पद्धतीची धूळ देखील या पंढरपूर शहरामध्ये आहे. याच्यावर प्रशासन फक्त वारीच्या दहा दिवस अगोदर उपाययोजना करते. वारीनंतर पंढरपूरमध्ये देखील दरवेळेला दरवर्षी मोठ्या प्रमाणामध्ये भाविक वर्षभर येत असतात. इथला स्थानिक पंढरपूरचा नागरिक इथं ये जा करतोय. शिक्षणामुळे ग्रामीण भागातली बरीच लोक शहरामध्ये राहायला आलेत आणि असं असताना मात्र इथल्या लोकांच्या नशिबी प्रचंड धुरळा, प्रचंड घाण आहे. वारीच्या तोंडावर पालकमंत्री येत आहेत. नदीला परवा दिवशी त्यांनी जे झाडू हातात घेतला तात्पुरता, ती फोटोबाजी व्हिडिओबाजी झाली, सगळी प्रतिनिधी त्यामध्ये सहभागी होते. परंतु ह्या सगळा स्टंट आहे, हा फक्त वारीच्या तोंडावरचा आहे. वारी झाल्यानंतर या पंढरपूरकडे कुणाचंही लक्ष नाही. विठोबाची अवस्था अतिशय वाईटच आहे, पण त्याहून वाईट विठोबाला याच्या वारीला येणारे भक्त आणि इथं पंढरपूरमधल्या नागरिकांना अक्षरशः पंढरपुरात राहणं म्हणजे शिक्षा द्यावी अशा पद्धतीची वर्तणूक, अशा पद्धतीचं वातावरण इथं पंढरपूरमध्ये आहे. त्यामुळे कुठेतरी निदान या वारीच्या काळात तरी इथल्या प्रशासनाला, इथल्या लोकप्रतिनिधीला, इथल्या विठ्ठलांना सद्बुद्धी द्यावी की जेणेकरून जसं इथं बोर्डावर लिहिलंय की ग्रीन सिटी क्लीन सिटी, त्या अर्थानं खऱ्या पंढरपूर हे वर्षभर ग्रीन राहावं आणि वर्षभर क्लीन राहावं, नाहीतर हे वारीच्या काळामध्ये सुरू केलेलं ढोंग उद्या वारकरी परत जाताना गायब होईल आणि उद्या मात्र इथं वर्षभर येणारे मधले आदले वारकरी आणि इथला जनता यांना मात्र हाल सोसावं लागल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन संकेतचं मी अविनाश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.